स्वाभिमान पक्षाचे तमीज शहा यांनी आज आपला नामांकन अर्ज अचलपूर paratwada नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी भरला. तमीज शहा भाऊ आहेत. भाऊ, भगवंताची कृपा झाली, सीट निवडून आली, काय काय करणार वार्डासाठी सांगा जावं लोकांले.
जय स्वाभिमान. मान्य रविभाऊ राणा यांनी आज मला युवा स्वाभिमान पक्षावर जे नामांकन भरण्यासाठी एव्ही फॉर्म दिला आणि या चिन्हावर उभं केलं. माझी अपेक्षा अशी आहे, वार्डासाठी जेवढं जास्तीत जास्त मी विकास करण्याचा प्रयत्न करीन. भाऊच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत गोरगरिबांना रविभाऊ राणा यांनी एवढं काही केलं आहे. प्रत्येक वार्डात कोणत्याही प्रकारची समस्या असो किंवा पाणी असो, शैक्षणिक असो, रोड असो, नाल्या असो, या प्रत्येक कामासाठी भाऊनी आम्हाला पाठिंबा दिला. नवनीतताई जेव्हा खासदार होत्या त्या अनुषंगाने त्यांनीसुद्धा आम्हाला निधी दिला. हे सुद्धा आम्ही काही नसताना निधी आमच्या वार्डात आणला. तरी अशाच ताकदीनं आमच्या मागं रविभाऊ राणा आहे. त्याच त्यांच्या शक्तिबळावर त्यांचं एक शिष्य म्हणून किंवा त्यांचा एक चेला म्हणून मी काम करणार आहे. आणि वार्डात जे काही प्रॉब्लेम होतील माझ्या वार्ड जे जिथपर्यंत माझा वार्ड आहे तिथं जातीपातीचा विषय न करता मी सगळ्यात जेवढं जास्त होईल तेवढं विकासाचं काम करेल. ज्या लोकांच्या समस्या ज्या ज्या डोळ्यासमोर येतील, जे जे माझ्याशी बोलतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
तर ज्या ज्या समस्या माझ्या डोळ्यापुढे येतील त्या साऱ्या साऱ्या समस्या मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. याशिवाय माझ्यासोबत युवा स्वाभिमान पार्टीचे असणारे आमचे उपेंद्रदादा बसले आहेत. उपेंद्रदादा, ज्या पद्धतीने निवडणूक होऊ घातली आहे, खासदारकी असो आमदारकी असो, या ठिकाणी राणा दाम्पत्याचं जबरदस्त वजन आहे, त्याच्या पद्धतीने निवडणूक होते. तिकीट वितरण अक्षरशः विधानसभेत तुम्ही पाहिलं झालं आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत तुमचा कार्यकर्ता ज्या ठिकाणी फॉर्म भरत आहे, तुमच्या कार्यकर्त्यांनी युवा स्वाभिमान सोबत भाजपसोबत आपलं काही बैठक चालू आहे का नाही? कारण काही ना काही पाहिजे ना.
आमची बैठक सुरू आहे आणि मोठा भाऊ म्हणून आम्ही त्यांना नेहमीच भारतीय जनता पार्टी यांना मानलेला आहे आणि आजही तो आमचा मोठा भाऊ आहे. पण आजची परिस्थिती काही वेगळ्या प्रकारची आहे. आम्ही या नगर परिषद क्षेत्रात, अचलपूर नगर परिषद क्षेत्रात आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढतोय. 15पेक्षा जास्त सीटा जे आहेत युवा स्वाभिमान पार्टी अचलपूर नगर परिषदमध्ये उतरवणार आहे. आणि आम्हाला माहिती आहे की जिथं नवनीत राणाजी आणि रवी राणाजी यांचा चेहरा आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी सर्वांगीण या जिल्ह्याचा विकास केलेला आहे, त्या विकासाच्या अर्थी आम्हाला असं वाटतं की युवा स्वाभिमान पार्टी जो आमचे रविभाऊ राणा पूर्ण विदर्भाचा एक युवा चेहरा आहे आणि त्यांनी पूर्ण जिल्ह्याचं वातावरण बदललं. त्यामुळे 100% माहिती आहे की युवा स्वाभिमान पार्टीला समस्त जनता जी आहे समर्थन करेल. आणि आज paratwada नगर परिषदमध्ये आमच्या 15पेक्षा जास्त ज्या सीटा उभ्या आहेत आणि आमचं व्हिजनच आहे paratwada नगर परिषद क्षेत्र, अचलपूर नगर परिषद क्षेत्राचा विकास करणे. कारण की मागील 25 वर्षापासून या अचलपूर नगर परिषदेचं संपूर्णपणे भकास झालेलं आहे. इथं शिक्षणाची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे. तुम्हाला आरोग्यावर एकही पर्सेंट काम झालं नाही. शिक्षणावर आजही तुम्ही गेले तर ते लेकरं जे आहेत ते अशा कवेलूच्या खाली बसतात तिथं पाणी गळते. आणि तिसरा विषय असा आहे की आजही रोड, नाली, रस्ते याच्यावर आणि सर्वात मोठी जी इथं समस्या जी आहे, इथं झोपडपट्टी मुक्त अशा प्रकारचा हा paratwada करायचा आहे. प्रत्येक गोरगरिबाला इथं ज्या झोपडपट्टी इथं द्यायची आहे आणि प्रत्येक गोष्टी इथं ते करायच्या आहेत. त्याच्यामुळं आमच्या या युवा स्वाभिमान पक्षातर्फे आमची ही सर्व कार्यकर्त्यांची ही इथं उमेदवारी आहे.
नाही बरं, ठीक आहे, ठीक आहे, कार्यकर्ते उमेदवार आहे. एका इकडे नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचे अभय मातने यानं नामांकन अर्ज भरला, दुसऱ्या बाजूने नगरसेवकासाठी आता लवकरच भारतीय जनता पार्टी त्याचे नामांकन अर्ज दाखल करत आहे. मग नगराध्यक्ष पदासाठी युवा स्वाभिमानची काय खेळी राहील किंवा कोणत्या प्रकारचं तुमचं पुढचं राजकारण राहील?
नाही, आम्ही तुम्हाला सुरुवातीलाच बोलताना सांगितलं की युवा स्वाभिमान पार्टी हे नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टी याला मोठा भाऊ समजते आणि तो मोठा भाऊ आहे. या अर्थी आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे नगराध्यक्ष उमेदवार सन्माननीय अभयदादा मातने यांच्या इथल्या आमच्या वहिनी यांना आम्ही समर्थन 100% देतोय, कारण की त्यांना आमचं समर्थनच आहे. फक्त अध्यक्षाकरता त्यांना आमचं समर्थन आहे. बाकीच्या सर्व 41 वार्डातही आमची मैत्रीपूर्ण लढत इथं राहणार आहे आणि आमच्या युवा स्वाभिमान पक्षातर्फे आमचे जे कार्यकर्ते आहेत ते उमेदवार म्हणून अचलपूर नगर परिषदला 100% जातील.
नितीन दादा मला माहित झालं फॉर्म भरला वार्ड नंबर 2 मधून, काय अपेक्षा, वार्डासाठी काय काय करायची इच्छा आहे?
वार्डमध्ये आमचे वार्डातला जे झोपडपट्टी वगैरे एरिया आहे, कालंका माता झाला, खापरकोंडी लळ, यांचे आतापर्यंत म्हणजे काही असे माजी नगरसेवक वगैरे होते, पण त्यांना आतापर्यंत त्याच लोकांसाठी काहीच नाही केला. माझी इच्छा आहे त्यांची घरकुल वगैरेची समस्या आहे, त्याच्यानंतर त्यांचा रस्त्याचा काम आहे, किंवा जे लोक आहे आपले ज्यांना काही काही समस्येसाठी काही रस्त्याचा आहे, काही नालीचे प्रकरण आहे, असे खूप कंटिन्यू माझ्यापर्यंत येत होते. म्हणून मी भाऊले म्हटलं की यावेळी मी युवा स्वाभिमान पक्षानं उभं राहतो आणि आपले लोकांचे एवढ्या दिवसापासून आपण तर सतत काम करत आहोत, पण मला वार्ड मेंबरसाठी तुम्ही इच्छी तिकीट द्या. मला तिकीटही भेटली आणि आज मी बी फॉर्म सबमिट केला.
वार्ड क्रमांक 8 मधून युवा स्वाभिमानचा अर्ज भरणाऱ्या सौभाग्यवती मायाताई धवण्यात. मायाताई सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. मला एक सांगा, इकडे प्रसार माध्यमासोबत चर्चा करा, तुम्ही हा फॉर्म टाकलाय, कोणती अपेक्षा आहे की लोक तुम्हाला म्हणजे मतदान करतील, वार्डा विकासासाठी तुम्ही काय काय करणार? काय राजू, पुरा गावच्या गाव फिरलं तुम्ही, लोकांच्या हरेक कार्यक्रमात सुखादुखात मायाताई मला दिसत होता ना.
सगळ्यात मोठी म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात मी त्यांच्या भाजपच्या आमच्या युवा सभा तत्पर एकही दिवस असा झाला नाही की मी गेली नाही म्हणून. तरी पण आता मला असं इच्छा होती का बा युती झाली होती ना, युती होणार आहे आणि मला युती सीट पाहिजे होती, दुसरं तर काही कामाचं. मी
पण तुम्ही काय काय कामं कराल वार्डासाठी, तुमची काय अपेक्षा आहे?
माझ्या वार्डासाठी मी आजपर्यंत करत आले नाही, याच्यानंतरही करणार. मी अशी त्यांना हमी दिली आहे सगळ्या महिलांना, सगळ्या आमचे वोटर आहे ते लोक आमचे त्यांना. आणि विशेष म्हणजे वार्डासाठी मी सर्वच काही करेन, जे आपले नाल्याचं आहे, ते रोड आहे आणि ते अपंगाचं आहे, जे काही आहे ते सर्व.
तर वार्डासाठी ज्या ज्या काही काही गोष्टी आहेत त्या साऱ्या गोष्टी मायाताईनं आम्हाला प्रसार माध्यमात बोलताना केलं. पण एक प्रामुख्यानं त्याची नाराजगी अशी दिसली की असं वाटलं होतं की भारतीय जनता पार्टी युवा स्वाभिमानची या ठिकाणी उभी होती, पण राजो काहीच नाही भेटलं नाही याच्या हाती, त्याच्यानं दोन्ही फुटपाट झाले. फक्त नगराध्यक्ष पदासाठी युवा स्वाभिमान हे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणार आहे. बाकी मैत्रीपूर्ण प्रश्नचिन्ह, मैत्रीपूर्ण लढत, मैत्रीपूर्ण लढत युवा स्वाभिमान आणि भारतीय जनता पार्टीची होणार आहे. लवकरच निवडणुकीचं वातावरण होणार आहे गरम. आणि पाना कशी मजा येते, सारी सारी मजा आपलं चॅनल gavran_90 वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.